नमस्कार. काल मी तुम्हाला एक हवामान अंदाज सांगितला होता की राज्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस हा मराठवाड्यात राहणार, विदर्भात राहणार, पश्चिम महाराष्ट्र व उत्तर महाराष्ट्रामध्ये राहणार आणि तशाच प्रकारचा पाऊस आता आपल्या राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जिल्ह्यांची माहिती सांगितलेली होती की कशा प्रकारे जिल्ह्यामध्ये आता वातावरण राहणार आहे आणि तशाच प्रकारचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अपवादमध्ये जर काही जिल्हे पाहिले तर तसं जिल्ह्यामध्ये सरीसारखा पाऊस थोडा थोडा पडत आहे, परंतु मी तुम्हाला सांगितलेलं होतं की सरीसारखा पाऊससुद्धा पडणार आहे. पण आजच मी तुम्हाला काही नवीन अपडेट सांगणार आहोत की आता यापुढे पाऊस कसा राहणार आहे राज्यामध्ये आणि शेतीसंबंधित शेतकऱ्यांना काही नवीन अपडेट, म्हणजे की तुम्ही तुमच्या शेतीचे कामे करू शकाल किंवा नाही आणि करायचे असेल तर किती दिवसात करायचे, सर्व अपडेट पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तरी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम याच चॅनलवरती पाहायला मिळतात. तर चला पाहूया. तर काल आपण पाहिलं मित्रांनो की उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये हलक्या व मध्यमवर्गीय स्वरूपाचा पाऊस पडणार आहे 4 तारखेपासून तर 15 तारखेपर्यंत आणि तशाच प्रकारचा पाऊस राज्यामध्ये पडायला मिळत आहे. ढगाळ वातावरण राहणार आहे, परंतु पावसाला थोडा विराम राहणार आहे. 15 तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाला थोडा विराम राहणार आहे. सरीसारखा पाऊस राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. थोडा थोडा बारीक बारीक शितोळ्यांचा फवारा हा आपल्याला सकाळच्या वेळेला व रात्रीच्या वेळेला पाहायला मिळणार आहे, परंतु दिवसभर ढगाळ वातावरणासह पावसाला विराम आपल्याला पाहायला मिळणार आहे. मंदा मंदा दुपारच्या वेळेला थोडा थोडा पाऊस येऊ शकतो मित्रांनो, परंतु काही भागामध्ये भाग बदलत अशा प्रकारचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जर विदर्भ आणि मराठवाड्याची जर गोष्ट करण्यात आली तर या भागामध्ये 15 तारखेपर्यंत नाही तर फक्त 10 तारखेपर्यंतच असं कोरडं वातावरण राहणार आहे, ज्यामध्ये हलक्या व शिरकाव स्वरूपाचा पाऊस आपल्याला विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्हे असेल, ज्यामध्ये अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, आपलं वाशिम सारखे जिल्हे पाहायला मिळणार आहेत, ज्या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण तर राहणार आहे. संध्याकाळच्या वेळेला सूर्यदर्शनसुद्धा पाहायला मिळू शकते, परंतु दिवसभर ढगाळ वातावरण राहणार आहे आणि पाण्याचा थोडा थोडा शिरकाव सकाळच्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशाच प्रकारचा पाऊस येत्या 10 ते 12 तारखेपर्यंत मराठवाडा व विदर्भातील शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे. आणि हे चांगली वेळ आहे, तुम्हाला तुमचं काही शेतीमध्ये खत पाणी करायचं असेल किंवा काही मूंग सोंगायचा असेल किंवा काही करायचं असेल तर करू शकता, कारण की अशा प्रकारचा पाऊस येणार आहे आणि जास्त प्रकारचा शेतकऱ्यांचा हानी होणार नाही आहे. परंतु तुम्हाला सांगतो की 10 ते 15 दिवसानंतर जे जळगावच्या भागातील जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये चांगल्या प्रकारचा मुसळधार पाऊस पडणार आहे आणि 4 तारखे ते 15 तारखेपर्यंत जळगावच्या भागामध्ये जेवढे पण जिल्हे येतात ना आजूबाजूला, त्या सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला थोडा प्रमाणाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारची अपडेट हवामान संदर्भात तुम्हाला देण्यात आली आहे. आणि या अपडेटमध्ये तुम्ही पाहताल तर महाराष्ट्रात संपूर्ण अपडेट तुम्हाला देण्यात आली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.